हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वांग्याची sukhhi bhaji बनवणार आहे. हे बघा, उन्हाळ वांगे आहे, हे उन्हाळ वांगे आहे. याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चिरून घ्यायचे आहे. कढई ठेवली आहे, तेल पण ॲड केलं आहे, तेल तापलं आहे. हे बघा, आता आपण 1 चम्मच जिरा ॲड करायचं आहे. जिऱ्याला छान होऊ द्यायचं आहे आणि नंतर लसण आणि अद्रक पेस्ट आहे. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. लसण छान असं परतलं गेलं आहे. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. याला असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पण परतून झाला आहे. तर यामध्ये आपण अर्धा चमच हळद आणि तिखट चवीनुसार घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच खोबरं किस आहे, बारीक आहे ते ॲड करून द्यायचं, छान टेस्टी वाटते. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा चम्मचभर आणि छान याला असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. परतून आता यामध्ये आपण हे वांगे असे चिरलेले आहे, हे बघा, पाण्यात स्वच्छ धुवून आणि पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, नाही तर लवकर काळे पडते. आता यामध्ये ॲड करून द्यायचं आहे. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे वांग्याला. हे कोवळे राहते वांगे छान आणि पाण्याची जरूरतच नाही पडत, वाफेमध्ये शिजून जाते आणि खूप टेस्टी वाटते ही भाजी. टोमॅटोचं पाणी सुटल्यानंतर वाफेमध्ये शिजून जाते, पण गॅस स्लो ठेवायचा आहे. हे असे वांगे गावाकडे खूप जास्त असते, प्रत्येकाच्या घरी असते असे लावून, छान वाटते टेस्टी. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करू आपण. आता याला मिठाला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचं नाही आहे, गॅस स्लो ठेवल्यानेच छान असं वाफ पकडून छान शिजून जाते.
झाकण ठेवू आपण याच्यावर. झाकण ठेवून वाफेमध्ये आणि चेक करत राहायचं आहे. बघा 2 मिनिट झालेलं आहे, मी चेक करत आहे. हलकंसं पाणी सुटत आहे टोमॅटोचं आणि याला पाणी टाकायची जरूरतच राहत नाही या वांग्याला. असं थोडं एक एक मिनिटाला चेक करत जायचं, म्हणजे खाली लागते नाही तर. आणखी झाकण ठेवते मी. आणखी 1 मिनिट झाला, बघू आपण. हे थोडं लागलं आहे, असं चेक करत राहायचं. झाले आपली भाजी बनत पण आले. खूप लवकर शिजून जाते ही भाजी. बघू आपण. हे बघा शिजली आहे छान, गरम गरम भाकरीसोबत छान वाटते ही भाजी. कशासोबत पण, पोळीसोबत पण खाऊ शकता, कशासोबत खाऊ शकता. छान टेस्टी होती ही भाजी. आता आपण यामध्ये सांबार ॲड करू. याला असं मिक्स करून घ्यायचं. ट्राय नक्की करा यावाल्या वांग्याची भाजी. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा झाली आपली भाजी तयार, उन्हाळा वांग्याची sukhhi bhaji बगर पाण्याची. आता मी गॅस बंद करते.